नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की स्वामींनी गिरनार पर्वतावर एका जन्मपंगू माणसाला पाय दिले आणि आता पुढे गिरनार पर्वतावर स्वामींनी सेवादासाला श्री दत्तात्रेयाच्या रूपात दर्शन दिले आणि स्वामी एकदम अंतर्धान पावले. क्षणार्धात आंबेजोगाई येथे प्रगट झाले. तिथे ते गुराख्याच्या वेशात गुराख्यांबरोबर लहान मुलासारखे बालभावनेने रममाण होऊन गेले. कुणालाच कळले नाही की आपल्यात श्री दत्तावतारी स्वामी समर्थ वावरत आहेत. त्या गुराख्यांमध्ये एक पाच वर्षांची अतिशय सुंदर मोहक मुलगी वावरत होती. खरे तर ती योगभ्रष्ट होती. स्वामींना गुराख्यांबरोबर वावरताना तिने पाहिले आणि त्या तेजस्वी पुरुषाविषयी तिच्या मनात आकर्षण निर्माण झाले. ती समर्थांना कथा सांगायची, घरची भाकरी मोठ्या प्रेमाने आणून द्यायची. तिच्या मनात स्वामींविषयी अतिशय पवित्र आणि निरागस भाव होते, म्हणून समर्थ तिच्या हातची भाकरी मोठ्या प्रेमाने खायचे. स्वामींच्या नित्य सहवासामुळे तिच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव दाटून आला. तिचे डोळे आता स्वामी कृपेने लकाकू लागले होते. तिचे मन स्वामीमय झाले होते. स्वामींना ह्याची कल्पना होती. स्वामींना रोज घरची भाकरी जणू नैवेद्य म्हणूनच ती अर्पण करायची आणि स्वामी त्या लहान गोंडस मुलीच्या हातचा भाकरीचा प्रसाद म्हणून मोठ्या प्रेमाने स्वीकार करायचे. अशा या स्वामीभक्त मुलीच्या आईवडिलांच्या मनात एक विलक्षण कल्पना चमकून गेली. गावात एक अत्यंत श्रीमंत परंतु निपुत्रिक सावकार राहत होता. मूल नाही ह्याचे दुःख त्याला होते. त्या सावकाराला आपण आपली मुलगी मुलाचा सुंदर वेश चढवून द्यायची. मुलगी लहान असल्यामुळे ती ह्या वयात मुलगा म्हणूनच वेश पाठवल्यावर शोभून दिसेल. आपण हिला सावकाराला दिली तर निदान तिचे उत्तर आयुष्य चांगले होईल आणि सावकाराने आपल्यावर या निमित्ताने आर्थिक कृपा केली तर आपली गरिबी कदाचित संपुष्टात येईल. त्याप्रमाणे त्या मुलीचे सुंदर वेषांतर करून त्यांनी आपली मुलगी सावकाराला अर्पण केली. सावकाराला खूप आनंद झाला. ती मुलगी सावकाराकडे मुलासारखी वाढू लागली. स्वामींचे त्या छोट्या मुलीवर अतिशय प्रेम होते. मुलीचे वेषांतर करून गावातल्या सावकाराला तिच्या आईवडिलांनी मुलगा म्हणून तिला अर्पण केले हे त्यांना ठाऊक होते.
आता ती मुलगा म्हणून स्वामींकडे रोज दर्शनाला यायची आणि स्वामींना उत्तमोत्तम पदार्थ नैवेद्य म्हणून आणायची. सावकाराला समाधान होते की आपला हा मुलगा देवभक्त आहे. थोड्याच दिवसात सावकाराच्या लक्षात आले की मुलगा मोठा होतो आहे, तर त्याचे लग्न लवकर उरकून घेऊया. त्याप्रमाणे सावकाराने गावातल्या प्रतिष्ठित लोकांना सांगितले की आपल्या मुलासाठी सुंदर मुलगी सुचवा. त्याप्रमाणे गंगाखेड या गावातल्या एका छोट्या मुलीबरोबर लग्न करायचे ठरले. लग्नाची जय्यत तयारी झाली. खरे तर या मुलीला हे ठाऊक होते की आपण मुलगा नसून मुलगी आहोत. ती मनात खूप घाबरली होती. काय करावे ते तिला कळत नव्हते. ती फक्त स्वामींच्या स्मरणात अष्टप्रहर दंग राहू लागली. तिला त्या लहान वयात एकच कळले होते की आपण संरक्षण स्वामी करतील. लग्नाच्या दिवशी मुलीकडच्या बायका मंडळींनी हळद लेपनाचा कार्यक्रम सुरू केला आणि त्यांच्या लक्षात आले की ज्याच्याशी आपल्या मुलीचे लग्न होणार आहे तो मुलगा नसून मुलगी आहे. एकदम हलकल्लोळ उडाला. सावकाराची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. त्याला वाटू लागले मरण आले तर बरे होईल. आपण गुराख्याकडून फसलो गेलो आहोत हे त्याच्या लक्षात आले. त्याने राजाकडे तक्रार केली. राजाने मुलीच्या आई वडिलांना चांगलीच शिक्षा केली आणि आश्चर्य म्हणजे मुलीला मृत्यूदंडाची शिक्षा फरमावली. गुराख्याची मुलगी घाबरून गेली. काय करावे तिचे तिलाच कळेना. ती निस्सीम स्वामीभक्त होती, त्यामुळे तिला एकच आधार वाटत होता आणि तो म्हणजे तिच्या प्रिय स्वामींचा. वध करणारे त्या मुलीला घेऊन रानात गेले आणि तिला एका वृक्षाखाली बसवले. नेमका तो औदुंबर होता. मुलीने आसन घातले, हात जोडले आणि स्वामींचे स्मरण केले. त्या स्मरणात ती हरवून गेली. मंडळी, त्या मुलीचे नेमके काय झाले हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. मंडळी, तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.